सिन्नर तालुक्यातील हजारो आदिवासी बांधवांच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन विविध गावातील गावगुंड बिल्डर यांनी शेकडो आदिवासी जमिनी लाटल्या व जमिनीतील माती मुरुमचा मोबदला न देता उत्खनन केले असल्याचा आरोप एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य टायगर फोर्स ग्रुपच्या वतीने मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी सिन्नर तहसीलला निवेदन देऊन केली आहे. याबाबत तात्काळ चौकशीची मागणी देखील करण्यात आली आहे. सिन्नर तालुक्यातील असंख्य आदिवासी समाज बांधवांच्या अज्ञानपणाचा फायदा घेत काही स्थानिक गावगुंड बिल्डर यांनी अनेक आदिवासी जमीन बेकायदेशीररित्या घशात घालण्याचे काम केले असून खोटे कागदपत्र आदिवासी समाजाच्या जमिनी बळकावल्या आहेत. त्याचप्रमाणे बेकायदेशीररित्या जमिनीतील माती मुरुमचा उत्खनन करण्यात आले आहे. आजही आदिवासी समाजावर अन्याय सुरू असून यासाठी तात्काळ विशेष समिती स्थापन करून आदिवासी बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशा आशयाचे निवेदन एकलव्य आदिवासी परिषद महाराष्ट्र राज्य संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य टायगर फोर्स ग्रुप महाराष्ट्र यांच्या वतीने मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी सिन्नर तहसील कार्यालयास निवेदन देऊन मागणी करण्यात आली. तसेच सिन्नर गट नंबर 1043-2 मधील बेकायदेशीर जमीन बळकावणाऱ्या तसेच आदिवासी समाज बांधवांना धमकावणाऱ्या व महिलांची छेड काढणाऱ्या गुंडांवर अनुसूचित जाती जमातीप्रमाणे गुन्हे दाखल करावे व ती जमीन मूळ मालकांच्या नावे करून आदिवासी बांधवांना संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे इतरही विविध गावातील अशाच प्रकारच्या घटनांमधून आदिवासी बांधवांना 25 जानेवारी रोजीपर्यंत न्याय मिळवून द्यावा, अन्यथा येत्या 30 जानेवारी रोजी सकाळी 12 वाजता आडवा फाटा येथून मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत भव्य निषेध मोर्चा सिन्नर तहसीलवर काढण्याचा इशारा संघटनेचे तालुकाध्यक्ष सागर वाघ, सिन्नर तालुका युवा अध्यक्ष सागर पवार, महिला आघाडी तालुकाध्यक्ष स्वाती माळी, जिल्हा संघटक नवनाथ माळी, लखन खडताळे, गणेश जाधव, संतोष मोरे, बाळासाहेब पवार, अरुणा पवार, वंदना पवार, इंदुबाई पवार यांसह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज या ठिकाणी तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला या ठिकाणी एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आणि सर्व आदिवासी सामाजिक कार्यकर्ते, बहुजन समाजातील चळवळीतील कार्यकर्ते यांच्या पुढाकारातून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर निवेदनाची रूपरेषा अशी होती की आज या नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये या आदिवासी समाज बांधवांचा अज्ञानपणाचा फायदा घेत शेकडो आदिवासी जमिनी या गावगुंड बिल्डर आणि या लोकांनी खोटे नाटे कागदपत्र बनवून या जमिनी बळकावल्याचा प्रकार या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. अशा ज्या जमिनी आहे त्यांचे या ठिकाणी जे जे काही गट नंबर असून त्या जमिनीचे गट नंबर या ठिकाणी आम्ही त्या निवेदनामध्ये समाविष्ट करून आणि काही जमिनी तर या ठिकाणी जसं चोडी धोडी बुद्रुक इथं तर बहुसंख्य 37 जणांच्या जमिनी या ठिकाणी बेपत्ता होत्या त्याही जमिनी 7/12 असून बेपत्ता होत्या त्याही जमिनी आम्ही सापडवलेल्या आहे. आता तहसीलदार साहेबांनी शब्द दिला आहे का त्या तुम्हाला त्या ठिकाणी जमिनी आम्ही येत्या काळामध्ये देऊ. परंतु माझी भूमिका अशी आहे की आज या सिन्नर तालुक्यामध्ये शेकडोहून आदिवासी बांधवांच्या या ठिकाणी जमिनी ज्यांनी बळकावलेल्या आहे अशा लोकांवरती जे जे मोठे मोठे जे लोक आहे, सवर्ण लोक आहे, या लोकांवरती जो कायद्यामध्ये बंधन आहे की एखाद्या आदिवासीच्या जमिनीवर तुम्ही जर कब्जा केला, एखाद्या आदिवासीची तुम्ही वाट या ठिकाणी अडवत असेल, याच्यावर अनुसूचित जाती जमाती ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावे. परंतु या ठिकाणी का होत नाही? या ठिकाणी म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी काही या ज्या लोकांना हे जे गावगुंड आहे, हे जे बिल्डर लोक आहे, यांना तर या प्रशासनाचा या ठिकाणी कुठे यांचे लागे संबंध नाही का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण व्हायला लागलेला आहे. म्हणून आमची या ठिकाणी भूमिका आहे, आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गाने निवेदन दिलेलं आहे की या जमिनी या ठिकाणी लोकांना पुन्हा देण्यात याव्या या ठिकाणी, आणि जे जे याच्यामध्ये दोषी लोक आहे मग अधिकारी का असताना यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई होण्यात यावी. आणि त्यानंतर आदिवासींचे विविध प्रश्न आहे, मग त्या ठिकाणी बळकावलेल्या जमिनी असतील, जातीचे दाखले आहे, रेशन कार्ड आहे, गायरान जमिनी प्रकरण आहे, राहत्या जागेचा प्रश्न असेल, घरकुलांचा प्रश्न असेल, असे अनेक मुद्दे घेत आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. आणि जर येत्या काळामध्ये 25 तारखे लोक हे आम्ही अल्टिमेट दिलेलं आहे, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिलेला आहे आणि त्या संविधानाच्या मार्फत जो कायदा दिलेला आहे त्या कायद्याच्या अनुसरंगाने या ठिकाणी संघटनेच्या मार्फत आम्ही या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये बंड पुकारू आणि भव्य मोर्चा या सिन्नर तहसीलवर. मग तो मोर्चा मात्र काय हटवणार नाही जोपर्यंत तुमचा लेखी या ठिकाणी आम्हाला काय तुम्ही केलेले आहे 25 दिवसामध्ये हे या ठिकाणी येत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही याच्यामध्ये आम्ही मागं हटणार नाही.
आज सिन्नर तहसील कार्यालय या ठिकाणी एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्य तसेच टायगर फोर्स महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आम्ही तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनाद्वारे या सिन्नर तालुक्यामध्ये विविध लोकांनी आदिवासी समाजाच्या ज्या जमिनी बळकावल्या आहे या त्यांना त्वरित लवकरात लवकर देण्यात याव्या, अन्यथा आम्ही 25 तारखेचा अल्टिमेट दिलेला आहे. जर 25 तारखेच्या आत जर प्रशासनाने याच्यावर कुठलीही कारवाई न केल्यास 30 तारखेला मात्र आम्ही 2 ते 2.5 हजाराच्या लोकसंख्येने या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.